भाजप अल्पसंख्याक अध्यक्ष हमीदभाई सय्यद व सोलापूर महापालिका यांच्या संयुक्त उपक्रमातून प्रधानमंत्री आवास योजनेचे शिबिर यशस्वी. सोलापूर शहरातील हद्दवाढ परिसर नई जिंदगी येथे बेघर व गरजू नागरिकांसाठी प्रधानमंत्री आवास योजनेचे शिबिर भव्य प्रमाणात पार पडले. भारतीय जनता पार्टी अल्पसंख्याक अध्यक्ष हमीदभाई सय्यद आणि सोलापूर महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने मरहबा हॉल येथे हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. शिबिराला नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला, तर नई जिंदगीतील गर्दीने सर्वांचे लक्ष वेधले. केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत सोलापुरातील पात्र लाभार्थ्यांना घर बांधण्यासाठी मोठ्या प्रमाणावर आर्थिक सहाय्य मिळणार आहे. भाजपा अल्पसंख्याक अध्यक्ष हमीदभाई सय्यद यांचे आमदार सुभाष बापू देशमुख व मनीष भैया देशमुख यांच्या विशेष प्रयत्नातून या योजनेचा लाभ घेण्यासाठी दोनशे वीस लाभार्थ्यांचे अर्ज या ठिकाणी भरले गेले. या योजनेअंतर्गत पात्र नागरिकांना अडीच लाख रुपयांपर्यंतचे अनुदान मिळणार असून स्वतःच्या नावाने घर बांधण्याची ही एक महत्त्वाची संधी ठरणार आहे. सोलापूर महापालिका हद्दीतील पात्र नागरिकांनी लवकरात लवकर आवश्यक कागदपत्रांसह अर्ज सादर करावा, असे आवाहन महापालिकेतर्फे करण्यात आले. या उपक्रमाला महापालिका अधिकारी नागनाथ पद्मगोंडे, एम आय एस तज्ज्ञ सिद्धाराम मेंडगुदले, समाज विकास तज्ज्ञ पूजा भूतनाळे, नगर रचना तज्ज्ञ, प्रधानमंत्री आवास योजना शहर तांत्रिक कक्ष, नगर अभियंता कार्यालय, सोलापूर महानगरपालिका यांचे मोलाचे सहकार्य लाभले. या कार्यक्रमात प्रमुख सल्लागार मुन्नाभाई पठाण, मुख्याध्यापक इस्माईल मत्तीखाणे सर, दक्षिण मंडळ अध्यक्ष अर्जुन जाधव, भाजप अल्पसंख्याक एजाज सय्यद, करीम शेख यांची प्रेरणादायी भाषणे झाली. कार्यक्रमाला उपस्थितांमध्ये हमीदभाई सय्यद मित्र परिवारातील शकील मुंडेवाडी, मेहबूब शहापुरे, पत्रकार कलीम पटेल, डी एम भाई फारुख शेख, बाबर चाचा, मन्यार चाचा, अख्तर सय्यद, जावेद सय्यद यांसह परिसरातील अनेक नागरिकांची उपस्थिती लक्षणीय होती.
आज या ठिकाणी सोलापूर महानगरपालिका यांच्यातर्फे पंतप्रधान आवास योजना आणि त्याच्याशी संलग्नित भारतीय जनता पार्टी हातवाड भाग प्र- प्रभाग वीस आणि एकवीस यांच्या संयुक्त विद्यमानाने आज या कार्यशाळेचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं होतं. सत्कार इस्माईल मत्तेखाने सर से विनंती करता हूं कि वो उनका सत्कार करें.